नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बियाणे खते घेताना काय काय काळजी घ्यायची आहे आणि जर फसवणूक झालीच तर तक्रार कुठे व कशी करायची याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओचा सुरुवात करूया. बियाणे खते खरेदी करताना विक्रेत्यांकडून सुरुवातीला बिल घ्यायलाच हवे, कारण शेतकऱ्यांनी कृषी निविष्ठा अधिकृत विक्रेत्यांकडून खरेदी कराव्यात. तसेच खरेदी केलेल्या निविष्ठांच्या बिलाची पक्की पावती म्हणजे संगणीकृत पावती आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. दुसरी काळजी घ्यायची आहे मित्रांनो, आपण बियाणे घेतेवेळेस सीलबंद व वापराची मुदत पाहिली पाहिजे. कृषी निविष्ठा सीलबंद असण्याची खात्री करावी, वापराची मुदतही तपासून घ्यावी, त्यानंतरच खरेदी करावी असे आवाहन करण्यात आले. म्हणजेच मित्रांनो, एक्सपायरी डेट चेक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी काळजी, थोडे बियाणे कापणी होईपर्यंत जपून ठेवा. खरेदी करताना निविष्ठा प्रमाणित असल्याची खात्री करावी. तसेच बियाण्याची खरेदी केल्यानंतर बियाण्याची बॅग खालच्या बाजूने फोडावी. पिकांची काढणी होईपर्यंत पेरणी केलेल्या प्लॉटचे थोडे बियाणे शिल्लक ठेवावे असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतर मित्रांनो, एम आर पी एवढेच पैसे द्या. शेतकऱ्यांनी खते, बियाणे, कीटकनाशकाची खरेदी करताना एम आर पी एवढीच रक्कम विक्रेत्यांना द्यावी. म्हणजेच मित्रांनो, जेवढी छापील किंमत आहे तेवढी आपल्याला द्यायची आहे. फसवणूक झाली तर तक्रार कोठे कराल? मित्रांनो, जर आपली फसवणूक झाली तर आपण कृषी निविष्ठा खरेदी केल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्या आल्यास तालुका अथवा जिल्हा कृषी कार्यालयात जाऊन तक्रार करावी मित्रांनो. मित्रांनो, कोणत्याही निविष्ठांची कृत्रिम टंचाई करू नये. शेतकऱ्यांना योग्य दरात निविष्ठांची विक्री करावी. बियाण्यांसोबत इतर निविष्ठा लिकेज करू नये. कोणत्याही निविष्ठांची कृत्रिम टंचाई करू नये. अप्रमाणित निविष्ठा शेतकऱ्यांना विक्री करू नयेत अशी मागणी असलेल्या विशिष्ट कापूस वाहनांची कापूस वाहनांची जादा दराने विक्री केल्याची तक्रार प्राप्त झाल्यास बियाणे विक्रेत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असा इशाराही कृषी विभागाने दिला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती होती. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.